भिक्खू सुमनवर्णो महाथेरो चंद्रपूर, भिक्खू संघपाल महाथेरो, भिक्खू सत्यानंद महाथेरो, भिक्खू डॉक्टर इंदवंशजी महाथेरो, भिक्खू नागघोष महाथेरो, भिक्खू डॉक्टर हर्षबोधी महाथेरो, भिक्खू प्रज्ञाबोधीजी महाथेरो, भिक्खू ज्ञानरक्षित, भिक्खू धम्मज्योती, भिक्खू शांतिदूत थेरो, भिक्खू रत्नदीप, या सूत्रसंचालन करत असलेले भिक्खू धम्मशील आणि या कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब, निमंत्रक प्रदीप लक्ष्मण रो रोडे सर आणि ज्यांनी the great happiness या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
हा जो जनसमुदाय या ठिकाणी पाहतो आहे,
जय भीम.
हे the great happiness या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातून
चॅनलला लाईक करा, subscribe करा, कमेंट करा. जय भीम. बोला.
जय भीम, जय भीम.
आणि वेगवेगळ्या प्रांतातून आलेला मोठ्या प्रमाणामध्ये हा उपासक उपासिका
माहिती का आज ड्रेस
हा
बालकथा बालिकांनो,
कपडे घातले नाही ना, पांढरा ड्रेस घातलाच नाही, लक्षात राहिलं नाही, त्याच्यामुळे मध्ये जाता येईना मला.
आज The great happiness या यूट्यूब चॅनल चॅनलच्या माध्यमातून भिक्खू करुणानंद थेरो यांनी आपल्याला चार संपदा प्राप्त करून दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे हा सोहळा संपन्न होतो आहे की आपल्या चित्तामध्ये मनामध्ये श्रद्धा संपदा निर्माण केली, ज्याच्यावरती भिक्खू सुमन वन्नो महाथेरो यांनी प्रकाश टाकलेला आहे. आपल्या मनामध्ये जर श्रद्धा निर्माण केली नसती तर आपण आपलं घर सोडून
जेवण केलं ना? जेवण केलं?
चालू आहे का?
आपल्या गाड्या करून
चालू आहे का?
हा, सगळं चालू आहे, जाऊन आलो.
या पदस्पर्शाने, बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने झालेल्या या भूमीमध्ये आला नसता.
मी घरून आता आलो, घरून घरून आता जेवण करून आलो.
आणि म्हणून आपण ही श्रद्धा संपदा आपल्या मनामध्ये करून भिक्खू करुणानंद थेरो यांनी
जेवण यायचं हे रात्रभर चालणार आहे आता, रात्रभर हे कार्यक्रम.
हम्म
जे काही चिंतन मनन केलं, धम्मदेशना दिल्या,
मी आता जेवण करून आता घरून आलो जेवण करून.
असं का?
त्या धम्मदेशनेचा हा एक प्रभाव आहे.
बाकीचे गेले का?
आणि म्हणून आपल्या मनामध्ये प्रथमतः त्यांनी श्रद्धा संपदा निर्माण केलेली आहे, बुद्धाबद्दल श्रद्धा निर्माण केलेली आहे, धम्माबद्दल श्रद्धा
हा गेले.
असं स्टँड पाहिजे.
निर्माण केलेली आहे.
संघाबद्दल श्रद्धा निर्माण केलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्म चळवळीबद्दल आणि धम्म कसा विकसित होईल, वाढेल या दृष्टिकोनातून त्यांनी आपल्या जीवनामध्ये, आपल्या चित्तामध्ये, मनामध्ये श्रद्धा संपदा निर्माण केली. त्याचं एक फल आहे. दुसरी गोष्ट त्यांनी निर्माण केली आपल्या मनामध्ये धम्माचरणाची आवड निर्माण केली. धम्म धारण कसा करायचा, धम्म पालन कसा करायचा, शील कसं आचरणामध्ये आणायचं, माता पित्यांची सेवा कशी करायची, महामंगल सुत्ताच्या द्वारे त्यांनी वेगवेगळ्या अनेक धम्मदेशना दिल्या. शिलामध्ये त्यांनी पंचशील सांगितलं, शिलाचे सुपरिणाम त्यांनी सांगितले. बघा युट्यूब चॅनलच्या माध्यमातून जर आपण ऐकलं असेल तर शिलाचे दुष्परिणाम सांगितले त्यांनी. एवढंच नव्हे तर उपोषण व्रत कसं पालन करायचं, मिगार माता तुम्ही कशा बनाल, तुम्ही मिगार माता होण्यासाठी त्यांनी गोपाल उपोसथ व्रत सांगितलं, निग्रंथ उपोसथ व्रत सांगितलं, आर्य उपोसथ व्रताचं महत्व सांगितलं आणि आर्य उपोसथ व्रतधारी उपासिका कसा बनाल त्या दृष्टिकोनातून तुम्हाला तुमच्या चित्तामध्ये, मनामध्ये शील पारमिता असो किंवा शील आचरण असो, हे आपल्या चित्तामध्ये, मनामध्ये त्यांनी निर्माण केलेलं आहे बघा. आणि म्हणून मी पाहिलेलं आहे की अनेक उपासक उपासिका आता शीलधारी झालेले आहेत. विषय विशाखासारखं अष्टशील उपोसथ व्रताचं पालन, काही काही उपासिका तर तीन तीन महिन्यात उपोसथ आहे असं सांगतात, परंतु बौद्ध धर्मामध्ये चारच दिवस उपोसथ व्रत करायला सांगितलेलं आहे. अष्टमी, शुक्ल अष्टमी, वैद्य अष्टमी, अमावस्या आणि पौर्णिमा, ज्या दिवशी चार उपोसथ असतात त्या दिवशी आपण सूर्य निघण्याच्या पूर्वी ज्या उपासक उपासिका अष्टशील ग्रहण करतात, धारण करतात आणि आठ शिलाचं पालन करतात, त्या उपासिका निर्माण करण्याचं काम म्हणजे विशाखा विशाखा समाजामध्ये निर्माण करण्याचं काम भिक्खू करुणानंद थेरो यांनी आपल्या जीवनामध्ये केलेलं आहे. त्याला शील संपदा म्हणतात. शीलधारी उपासिका बनवलेल्या आहेत बघा. आणखी त्याग संपदा आहे, ज्याला दानाची भावना म्हणतात. त्याग संपदा सुद्धा आपल्या चित्तामध्ये, मनामध्ये निर्माण केलेली आहे. तुम्ही घरदार सोडून त्याग त्याग निर्माण केला, आपल्या चित्तामध्ये, मनामध्ये दानाची भावना निर्माण केलेली आहे. आणि त्यांच्या या The great happiness YouTube चॅनलचं धम्म प्रवचन ऐकून, त्यांच्या वेगवेगळ्या कथा ऐकून, वेगवेगळ्या छोट्या छोट्या कथांच्या माध्यमातून त्यांनी धम्म प्रबोधन केलं. आता या विसाव्या वर्षा वासाच्या निमित्ताने त्याने तर कठीण असा मिलिंद प्रश्न हा ग्रंथ त्यांनी वाचला आणि आपण त्यांना मिलिंद प्रश्नाच्या माध्यमातून आपण त्यांना ऐकलेला आहे. आणि याच्यातून त्यांनी त्यांच्या धम्मदृष्टीतून आपल्या चित्तामध्ये मनामध्ये दान पारमिता सुद्धा निर्माण केलेली आहे. आणि म्हणून आपल्या दान पारमितेवरच हा एवढा मोठा सोहळा, उत्सव, महाथेरो पदवी समारंभ केवळ आपल्या दानातून उभा राहिलेला आहे. आणि म्हणून ही दानाची भावना, दानाची चेतना, हे दाना, हे बोधीचं अंग, हे बोधिसत्वाचा गुणधर्म, जसं आपण बाबासाहेब आंबेडकरांना बोधिसत्व म्हणतो, हा बोधीचा गुणधर्म असतो. बोधीचे अंग असतात आपल्या चित्तामध्ये, मनामध्ये निर्माण होतात. बोधीचं अंग काही आकाशामध्ये निर्माण होत नाही, दाही दिशामध्ये होत निर्माण होत नाही, ते बोधीचं अंग आपल्या चित्तामध्ये आणि मनामध्ये निर्माण होत असते. असं हे बोधीचं अंग, हे दान पारमिता, शील पारमिता ही आपल्या चित्तामध्ये त्यांनी मनामध्ये निर्माण केली. आणि त्यामुळं हा एवढा मोठा सोहळा आज आपण डोळ्याने पारणे पिटण्यासारखा दैदिप्यमान असा सोहळा या नागसेनवनाच्या भूमीमध्ये घडतो आहे. ही एक अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. आणि म्हणून दानाची, दान संपदा, त्याग संपदा ज्याला म्हणतो आपण, ती सुद्धा आपल्या चित्तामध्ये मनामध्ये निर्माण केलेली आहे. चौथी गोष्ट निर्माण केलेली आहे त्यांनी आपल्या जीवनामध्ये, प्रज्ञा संपदा निर्माण केलेली आहे. बघा, प्रज्ञा ह्या तीन प्रकारच्या असतात. एक श्रुतमय प्रज्ञा असते. आपण काय केलेलं आहे, the great happiness या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून लाखो करोडो आपलं गाव दूर असलं तरी सुद्धा या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण श्रोतामय प्रज्ञा म्हणजे भंते करुणानंद महाथेरो यांचं धम्म श्रवण केलं, ऐकून ऐकून आपण ज्ञान मिळवलं आणि ऐकून ऐकून ज्ञान मिळवून आपल्या चित्तामध्ये ते जे धम्म अंकुर निर्माण झालेले आहेत ते केवळ ऐकून ऐकून मिळवलेल्या ज्ञानामुळं म्हणजे श्रुतमय प्रज्ञेमुळं आपल्याला हा सोहळा पाहायला मिळालेला आहे. बघा, नाहीतर भिक्खू खेड्यापाड्यामध्ये कधी येतील, कधी प्रवचन होईल, कधी आपण ऐक आपण ऐकू, अशा महत्वाकांक्षा लोकांच्या मनामध्ये निर्माण होत होत्या.
परंतु आता युट्यूब चॅनलच्या माध्यमातून भिक्खू हा घराघरामध्ये पोहोचत आहे. बघा, खेड्या खेड्यापाड्यामध्ये, झोपडी झोपडीत हा भिक्खू युट्यूब चॅनलच्या माध्यमातून जातोय आणि लोकांच्या मनामध्ये दान, शील, श्रद्धा, भावना निर्माण करून प्रज्ञा ही आपल्या चित्तामध्ये, मनामध्ये निर्माण करत आहे. आणि म्हणून श्रुतमय प्रज्ञा आपण आहे, श्रुतमय प्रज्ञेच्या या माध्यमातून आपल्या मनामध्ये धम्म जागृती झालेली आहे. पठनमय प्रज्ञा त्यांनी प्राप्त केली. अनेक लोक बुद्ध आणि धम्मग्रंथ वाचतात, पठन करतात, धम्मग्रंथ वाचतात, सूत्र पठन करतात. आता महिला मंडळ सुद्धा अनेक गावागावामध्ये जातो, तेव्हा महिला मंडळ सुद्धा आता क्लिप म्हणजे अनेक पठन करत आहे, म्हणजे अनेक सूत्र वाचत आहेत, धम्मचक्र सुद्धा पाठांतर करत आहेत. आमचे भिक्खू सुगतानंद बोधी होते बघा, ते बिहारामध्ये वारले. ते दररोज धम्मचक्र प्रवर्तन सुत्ताचा पाठ उपासिकांकडून करून घ्यायचे आणि त्यांचे अनेक सोहळे या ठिकाणी झालेले आहेत. बघा, त्यांचा सत्कार झालेला आहे, त्यांचे वाढदिवस झालेले आहेत. आणि म्हणून अशा पद्धतीनं श्रुतमय प्रज्ञा, पठनमय प्रज्ञा, या पठनमय प्रज्ञेतून भंते करुणानंदांनी पठन केलं आणि आपल्याला सांगितलं श्रुतमय प्रज्ञेच्या माध्यमातून आणि ही जनजागृती केलेली आहे. एवढंच नव्हे तर भावनामय प्रज्ञा सुद्धा त्यांनी केलेली आहे. बघा, भावनामय प्रज्ञा म्हणजे काय, की जे लोक चिंतन मनन करतात, कायानुपश्यना करतात, वेदनानुपश्यना करतात, चित्तानुपश्यना करतात आणि धम्मानुपश्यना करतात, जे लोक ध्यानामध्ये परिपक्व होतात, भंते सुमनवर्ण महाथेरो ध्यानामध्ये विपश्यनाचार्य आहेत. असे अनेक भिक्खू आपल्या जीवनामध्ये कायानुपश्यना करतात, वेदनानुपश्यना करतात, चित्तानुपश्यना करतात, धम्मानुपश्यना करतात आणि धम्मानुपश्यना करत आपल्या उपासक उपासिकांना सुद्धा एक दिवसाचं शिबिर घेऊन त्यांना आनापानसतीचं महत्व सांगतात. दोन दिवसाचं शिबिर घेऊन विपश्यनेचं महत्व सांगतात. दहा दिवसाचं शिबिर घेण्यासाठी प्रोत्साहित करतात आणि विपश्यना करायला सांगतात. अशा पद्धतीनं सतिपट्ठान, कायानुपश्यना, वेदनानुपश्यना, चित्तानुपश्यना, धम्मानुपश्यना करण्यामध्ये आता उपासक उपासिका परिपक्व होऊ लागलेले आहे. आणि हे विपश्यनेच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून आता आपला समाज परिपक्व होतो आहे. आणि म्हणून या ठिकाणी अधिक न बोलता मी फक्त केवळ एक महाप्रजा या प्रसंगाचा अनुसरून महाप्रजापती गौतमीनं एका वर्षावासाच्या कालावधीमध्ये एक दुशाल तयार केली, ती संघाटी तयार केली. तिनं स्वतः सूत कातलं, विणलं, तयार केलं आणि विणून भगवान बुद्धाकडे गेली आणि भगवान बुद्धाला म्हणाली, भगवान मी या वर्षावासामध्ये सूत कातलेला आहे, विणलेला आहे, तयार केलेला आहे, आपण त्याचा स्वीकार करावा. जसं मुंबईच्या एका उपासिकेनं बघा भंतेचं प्रवचन ऐकून शंभर चिवर इथे दान दिलेले आहे. ही महाप्रजापती गौतमीची परंपरा आहे, हे डॉक्टर जीवकाची देण आहे. महाप्रजापती गौतमीनं स्वतः सूत कातलं, विणलं, दुशाल तयार केली आणि तयार करून ती बुद्ध भगवंताकडे गेली आणि म्हणाली, भगवान मी स्वतः कातलेला आहे, स्वतः विणलेला आहे, स्वतः तयार केलेला आहे, आपण त्याचा स्वीकार करावा.
लाईव्ह चालू आहे का? मग माझा लाईव्ह आडवं करून द्यावर.
बुद्ध भगवान काय म्हणतात की माते तू हे संघाला दान दे आणि संघाला दान दिल्यानंतर मी सुद्धा पूजित होईल आणि संघ सुद्धा पूजित होईल.
ते माईक कितीला येत आहे?
दुसऱ्यांदा सुद्धा महाप्रजापती गौतमी असं म्हणते, तिसऱ्यांदा सुद्धा महाप्रजापती गौतमी असं म्हणते, नाही भगवान मी स्वतः कातलेला आहे, स्वतः विणलेला आहे, स्वतः तयार केलेला आहे, आपल्यासाठी तयार केलेला आहे, आपण त्याचा स्वीकार करावा. दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा सुद्धा बुद्ध भगवान म्हणतात की नाही माते, तू हे संघाला दान दे आणि संघाला दान
रोटेशन हेच आहे ना? स्क्रीन रोटेशन, स्क्रीन
हा
दिल्यानंतर मी सुद्धा पूजित होईल
रोटेशन हेच आहे ना?
हा हो, ते
आणि संघ सुद्धा पूजित होईल. बघा भंते करुणानंदांनी सकाळी म्हटलं होतं की एच बुद्धा म्हणजे एच संघा अतीताच एच संघा अनागता पच्चुपन्नाच ए संघा अहं वंदामि सर्वदा.
होत नाही का?
भगवान बुद्धांनी हा विचार केला होता त्यावेळेला की आपण
तास येत नाही का? स्वीप स्वीप
ऑफ केलेलं आहे.
संघाचे सभासद आहोत आणि म्हणून भविष्यामध्ये होणारा जो संघ आहे या संघाला जीवनदान असताना सुद्धा त्यावेळेला आनंद नावाचा बौद्ध भिक्षू तिथे होता.
हा
आनंद नावाच्या बौद्ध भिक्षूला वाटलं की आपण भगवंताला विनंती करावी, रिक्वेस्ट करावी, आपण महाप्रजापती गौतमीबद्दल गुणगान गावं. म्हणून आनंद नावाचा बौद्ध भिक्षू असं म्हणतो भगवंताला, भगवान या महाप्रजापती गौतमीचे आपल्यावरती अनंत उपकार आहेत.
त्याच्यात
शिलामध्ये प्रतिष्ठित आहे भगवान, ही शीलधारी आहे, ही हिंसा करत नाही, चोरी करत नाही, अनितीचं वर्तन करत नाही, खोटं बोलत नाही, नशापतन करत नाही भगवान. ही महाप्रजापती गौतमी शीलधारी आहे भगवान. ही महाप्रजापती गौतमी चार आर्य सत्यामध्ये प्रतिष्ठित आहे भगवान.
होईल, ते चालू होईल आता. चालू होईल.
हिने दुःखाला जाणलेला आहे, दुःख समुदायाला जाणलेला आहे,
बरं, ते माईक कितीला येत आहे? माईक कितीला येत आहे ते? हे
माईक त्यांच्या कॉलर
दुःख
हे हे
लावेल आहे, ते त्यांच्या कॉलरला लावेल आहे.
निरोधाला जाणलेला आहे, दुःख निरोध गामिनी आर्य सत्याला जाणलेला आहे भगवान.
तुमच्या डिवाइस आहे. काय माईक तिथं आहे.
भगवान ही महाप्रजापती अशी आहे.
तुम्ही लावलाय का?
बघा, एक आनंद नावाचा बौद्ध भिक्षू आपल्या माव म्हणजे गुरु मावस आई महाप्रजापती गौतमीचे गुणगान गातो.
ते हे कशाचं डिवाइस आहे? त्या माईकचं. त्या माईक माईकचं माईक.
उद्या आपलेही गुण कोणी गुणगान गायले पाहिजे की ही उपासिका एवढ्या मोठ्या संख्येने भिक्खू संघाला चिवरदान देतात. सातदिवे परिवारांनी भिक्खू संघाला आणि उपासक उपासिकांना भोजन दान दिलेलं आहे. अनेकांनी आर्थिक दान दिलेलं आहे. ही जी दान पारमिता आहे, हे गुणगानच आहे. ज्या ज्या उपासक उपासिकांनी या प्रचंड अशा सोहळ्याला सहकार्य केलं, दान दिलं, एक रुपयापासून दान दिलं, त्या सर्वांचं हे मला वाटतं दानाच्या संदर्भाने गुणगौरव आहे, कौतुक आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं महाप्रजापती गौतमीचे गुण आनंद नावाचा बौद्ध भिक्षू गातो. आनंद नावाच्या बौद्ध भिक्खू पुढे त्या ठिकाणी दानाचं महत्व सांगितलं. तथागतांना सम्यक संबुद्धाला दिलेलं दान महान फलदायक असते. श्रोतापन्न श्रोतापन्न मार्गावरती फलप्राप्त जो भिक्खू असतो, भिक्खू संघ असतो, अनागामी अनागामी फलप्राप्त किंवा श्रोतापन्न, सकदागामी, अनागामी, अरहंत.